जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर आणि स्पेशियस नवीन प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. व्हिडिओमध्ये पुढे आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला येणार आहे उलवे नवी मुंबई या लोकेशनमध्ये. आणि मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी पूर्णच्या पूर्ण एक इमारतच घेऊन आलो आहोत जी सेलसाठी अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये वन बी एच केचे फ्लॅट आणि कमर्शियल शॉप्स देखील उपलब्ध असणार आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्यापैकी लोक आहेत ज्यांना आपल्या मित्रपरिवारासह किंवा आपल्या नातेवाईकांसह एकाच इमारतीमध्ये राहण्याची इच्छा असते. त्याचबरोबर काही जणांना जोडी फ्लॅटची देखील आवश्यकता असते. अशा कॅटेगरीमधला हा आजचा प्रोजेक्ट असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. याची पूर्ण माहिती मी आपल्याला व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर करणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, आजचा हा प्रोजेक्ट सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे. येत्या काही दिवसांमध्येच याची ओसी देखील आपल्याला येणार आहे. आणि मित्रांनो, चार मजली इमारतीमध्ये एकूण बारा फ्लॅट, एका मजल्यावर असे तीन फ्लॅट असणार आहेत आणि दोन कमर्शियल शॉप. पूर्णच्या पूर्ण इमारत मित्रांनो सेलसाठी अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये बारा फ्लॅट वन बी एच केचे असणार आहेत, जे सहाशे पन्नास स्क्वेअर फीटांच्या एरियामध्ये आपल्याला येणार आहेत आणि ॲप्रॉक्सिमेटली आपल्याला चारशे स्क्वेअर फीटांचा किंवा पावणे चारशे स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया यामध्ये मिळणार आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे मित्रांनो. महारेरा मान्यता प्राप्त, सिडको अप्रुव्हल आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या होम लोन पॉसिबल होणार आहे. एका मजल्यावर असे तीन फ्लॅट वन बी एच केचे असणार आहे. आणि मित्रांनो, यू एस के आपण बघू शकता, आपल्या इमारतीच्या शेजारीच आपल्याला सिडकोचे गार्डन देखील मिळणार आहे. आपण पाहू शकता, खूपच सुंदर आणि स्पेशियस असे हे गार्डन आहे जे आपल्याला आपल्या इमारतीच्या बाजूलाच मिळणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच सबस्क्रायबरच्या, व्ह्युअर्सच्या कमेंट्स होते की आपल्याला जोडी फ्लॅटच्या व्हिडिओची आवश्यकता आहे. त्याचबरोबर मल्टिपल ऑप्शन्स आपल्याला एकाच इमारतीमध्ये हवे होते, तर आपला हा आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच असणार आहे. एकाच इमारतीमध्ये मित्रांनो बारा वन बी एच केचे फ्लॅट आणलेले आहेत, जे प्रत्येकी पंचेचाळीस लाख रुपयांच्या पॅकेजमध्ये येणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधू शकता आणि साईट व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.